नागरिकांच्या वैयक्तिक तक्रारींचा निपटारा तातडीने होण्यासाठी तालुकास्तरीय लोकशाही दिनाच्या धर्तीवर ठाणे महापालिकेच्या वतीने दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात येतं. यंदा देखील नागरिकांनी 3 मार्चपूर्वी आपली निवेदनं सादर करावीत असं महापालिकेच्या वतीने सांगण्यात आलं आहे. 17 मार्च रोजी या लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात आलं आहे. नागरिकांनी परिमंडळ 1साठी कळवा मुंब्रा दिवा प्रभाग समिती, परिमंडळ 2साठी नौपाडा वागळे प्रभाग समिती, त्याचप्रमाणे परिमंडळ 3साठी उथळसर, वर्तकनगर, लोकमान्यनगर, सावरकरनगर, माजीवाडा, मानपाडा प्रभाग समिती येथे आपली निवेदनं सादर करावीत असं महापालिकेच्या वतीने आवाहन करण्यात आलं आहे.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.